श्री स्वामी समर्थ. नवीन इंग्रजी वर्ष सुरू झाले की सर्वजण वाट पाहतात ते म्हणजे मकर संक्रांत सणाची. मकर संक्रांत हा 3 दिवसांचा सण असतो. पहिला दिवस भोगीचा दिवस, दुसरा दिवस संक्रांत आणि तिसरा दिवस किंक्रांत. मकर संक्रांतीपासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. त्याचप्रमाणे या दिवसापासून वातावरणातील थंडीसुद्धा कमी व्हायला सुरुवात झालेली असते. मकर संक्रांतीच्या निमित्ताने जुने रुसवे फुगवे सोडून तिळगुळ खायला देऊन प्रेमाने वागण्याची सुद्धा परंपरा आहे. या दिवशी दान, स्नान, जप, तप, तर्पण तर या धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी केलेल्या दानाचे फळ हे इतर वेळेला केलेल्या दानाच्या फळापेक्षा 100 पटीने जास्त असते. या दिवशी आपण शुद्ध तूप, घोंगडी या गोष्टी जर दान केल्या तर मोक्षाची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे या दिवशी गंगेच्या तीरावरती दान करणे, गंगेमध्ये स्नान करणे हे सुद्धा अत्यंत शुभ असते. तसे पाहायला गेले तर सूर्य जो आहे तर तो सर्व राशींवर प्रभाव टाकतो, पण सूर्याचा कर्क आणि मकर राशीमध्ये प्रवेश हा धार्मिकदृष्ट्या फलदायी असते आणि हे संक्रमण जे आहे तर ते 6 महिन्याच्या अंतराने होत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंगसुद्धा उडवला जातो. असे म्हणतात की याच दिवशी सूर्यदेव त्यांचा पुत्र शनिदेव यांना भेटायला जातात. मकर राशीचा स्वामी शनिदेव असल्यामुळे हा दिवस मकर संक्रांत म्हणून ओळखला जातो. जे नवविवाहित आहेत तर त्यांच्यासाठी पहिली मकर संक्रांत जी आहे तर ती अत्यंत खास असते. तिळवा जो आहे तर तो सुद्धा साजरा केला जातो. म्हणजे जे नवविवाहित जोडपे आहे तर त्यांचा तिळवा केला जातो, लहान बाळाचं बोरनान केलं जातं. तर अशी ही जी मकर संक्रांत आहे तर ती लग्नानंतर पहिलाच सण जर मकर संक्रांत येत असेल तर मग ही संक्रांत साजरी करावी का असा प्रश्नसुद्धा पडतो. तसेच पहिल्या संक्रांतीला खास करून नवविवाहित मुलीने कोणत्या चुका करू नयेत तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओतील माहिती आवडली, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. नवविवाहित जे आहेत तर यांच्यासाठी पहिली संक्रांत ही अतिशय खास जरी असली तरीसुद्धा लग्नानंतर पहिलाच सण जर संक्रांत येत असेल, म्हणजे लग्न झालं आहे त्यानंतर कोणताही सण आला नाही आणि पहिलाच सण संक्रांत येत आहे तर अशा वेळेला मात्र त्यांनी तो सण जो आहे तर तो साजरा करू नये. शास्त्रानुसार असे म्हटले आहे की जर पहिलाच सण हा मकर संक्रांत येत असेल आणि तो जर साजरा केला तर त्या दाम्पत्यांवरती संक्रांत येते. म्हणजे काय तर त्यांच्या जीवनामध्ये अडचणी येतात, संकट येतात. म्हणून लग्नानंतर पहिलाच सण संक्रांत आल्यास तो साजरा करू नये, पुढच्या वर्षी तो साजरा करावा. परंतु लग्न झाल्यानंतर मध्ये जर दुसरे सण होऊन गेले असतील आणि त्यानंतर संक्रांत येत असेल तर मात्र अवश्य पहिली संक्रांत जी आहे तर ती साजरी करावी. आता लग्नानंतर पहिलाच सण संक्रांत येत असेल तर जी नवविवाहित मुलगी आहे तर तिने वौसा पूजू नये, वौसा घेऊ नये आणि सुगड पूजासुद्धा करू नये.
त्यानंतर पहिली जेव्हा संक्रांत असेल तर त्यावेळेला आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहेत. पहिली संक्रांत असते त्यामुळे जी नवविवाहित मुलगी आहे तर तिला बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तर त्या माहीत नसतात. पहिला वौसा कसा घ्यावा, कोणाकडून घ्यावा, तर याबद्दल माहिती देणारा व्हिडिओ जो आहे तर तो ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे पहिल्याच संक्रांतीला आपण सुगड पूजा जी आहे तर ती करू शकतो का, तर हो, आपण सुगड पूजा जी आहे तर ती करू शकतो, परंतु पहिल्या संक्रांतीला वौसा जो आहे तर तो पूजला जात नाही. तर काय करायचं आहे, वौसा जो आहे तर तो आपल्याला घ्यायचा असतो, म्हणजे इतरांकडून आपल्याला पहिल्या संक्रांतीला वौसा जो आहे तर तो घ्यायचा असतो. आपण जो वौसा आहे तर तो पूजायचा नाही, ही चूक आपल्याला करायची नाही. त्याचप्रमाणे आपल्याला कोणालाही वौसायचं नाही. जेव्हा पहिलीच संक्रांत असते तर त्यावेळेला आपल्याला कोणालाही वौसायला रुजू नसते, कारण आत्तापर्यंत आपण कधीही कोणालाही ववसलेलं नसतं किंवा कोणी आपल्याला ववसलेलं नसतं आणि आपण वौसा जो आहे तर तो घेतलेला नसतो. जेव्हा आपण वौसा घेतो पहिल्या संक्रांतीला, त्यानंतर दुसऱ्या संक्रांतीपासून आपण इतर स्त्रियांना वौसू शकतो. म्हणजे काय तर आपल्याला कोणाला वौसायचं नाही, परंतु इतर ज्या महिला आहेत तर त्या आपल्याला वौसू शकतात. त्यामुळे ही सुद्धा चूक आपल्याला करायची नाही की आपण इतरांना वौसायचं नाही. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये जाताना सुगड घेऊन गेलं जातं, म्हणजे सुगड नेतात आणि ती सुगड जी आहे तर ती एकमेकींना दिली जाते. वरती झाकण असतं, ते झाकण मात्र दिलं जात नाही, तर खालची सुगड जी आहे तर ती बदलली जाते, म्हणजे एकीने दुसरीला द्यायची, त्यानंतरनं दुसरीने म्हणजे तिला द्यायची, असं हिने तिला, तिने हिला, तर अशी ही सुगड जी आहे तर ती फिरवली जाते, म्हणजे दिली जाते, वाण स्वरूपामध्ये दिली जाते. परंतु ज्या नवविवाहित आहेत तर त्यांनी मंदिरामध्ये जाताना सुगड घेऊन जाऊ नये. तर अशा काही छोट्या छोट्या ज्या चुका आहेत तर त्या पहिलीच संक्रांत असेल तर आपल्याला करायच्या नाहीत. पहिल्याच संक्रांतीला वाण म्हणून कुंकवाची डबी दिली जाते. कुंकवाची डबीच आपल्याला वाण स्वरूपामध्ये द्यायची आहे, कारण पहिली 5 वर्षे वाण जे आहे तर ते ठरलेलं असतं. परंतु ही कुंकवाची डबी वाण स्वरूपामध्ये देताना रिकामी न देता त्यामध्ये आपल्याला थोडे तरी कुंकू जे आहे तर ते भरून आपल्याला ती द्यायची आहे. तर अशा चुका आपल्याला पहिल्याच संक्रांतीला अजिबात करायच्या नाहीत.